या या बसा बसा.
ते राजकीय व्यक्ती आहे, तुम्हाला नोकरी करणं.
हे हे पण आहे. त्याच्यामध्ये मुद्दा आहे चार पॉईंट पाच. त्याच्यामध्ये आस्थापना जर घ्यायला तयार असेल आणि प्रशिक्षणार्थी जर जायला तयार असेल तर तुम्ही तिथं त्यांना घेऊ शकता. त्या पद्धतीचं तिथं नियोजन आहे. मग आता आमच्या आस्थापना आम्हाला घ्यायला तयार आहे आणि आम्ही तिथं जायला तयार आहोत. मग आता प्रॉब्लेम कोणाचा? शासनाकडून त्याची तरतूद करून घेणे. आता हे सर्वस्व तुम्ही तुमच्या लेवलवर झालं पाहिजे. आणि एक एक साहेब आणखी की ज्या ज्या वेळेस कुठलंही पत्र परिपत्रक निघतात त्यावेळेस प्रशासनानं ते त्याची दखल घ्यायला पाहिजे. आणि अद्यापपर्यंत असं आपल्या जिल्ह्यामध्ये अशी शोकांतिका आहे की आज आदेश निघत आहेत आणि दोन महिने झाले त्याचं कुठंच अंमलबजावणी नाही. म्हणजे एकीकडे आम्ही तीन महिने लढा देऊन पाच महिने कालावधी वाढून आणला आणि अद्यापपर्यंत त्याला जॉईनिंग नाही. आमच्या काही लोकांचा कार्यकाळ संपला, काही लोक जॉईनिंगसाठी वाट पाहत आहेत. म्हणजे पाच महिने झाले जॉईनिंग नाही, पगार तर खूप दूरची गोष्ट.
नवीन
दिवाळी आमची ऑलरेडी काळी झाली.
आणि सर नवीन जॉईनिंग संदर्भात जे पत्र निघालेलं आहे सध्या, कारण की त्यांना स्थगिती पाहिजे, कारण की सध्या आमचंच
जे आहे तेच बेरोजगार झाले,
आम्हीच बेरोजगार झालेलो आहोत सध्या, कारण की आता सध्या आम्हाला रोजगाराची आमची मागणी चालू आहे.
लाडक्या बहिणीची विनंती आहे.
रोजगारासाठी नव्हता तो, प्रशिक्षण मिळावं म्हणून.
पण
त्यांनी आम्हाला बोलले ना की जे प्रशिक्षण मिळालं तिथं तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळावा.
सर त्यांनी व्हिडिओ वगैरे आमच्याकडे आश्वासन आहेत सर.
एकनाथ शिंदे साहेबांनी
शिंदे साहेबांचे काय शब्द होते माहित आहे का? शिंदे साहेब म्हणत की सहा महिने प्रशिक्षण घ्या.
चला चला
ठीक आहे, धन्यवाद sir.
Thank you sir.
Thank you.